चुप, गप रे बाळा, रडायचं नाही, आम्ही आहे की.
नमस्कार, मी डॉक्टर पूजा दीपक जठार. मी माझं शिक्षण ससून हॉस्पिटल पुणे येथे पूर्ण केलं आहे. मी आत्ता सध्या डोळ्यांची स्पेशालिस्ट म्हणजे MS ऑफ्थॅल्मॉलॉजीमध्ये शिक्षण पूर्ण झालं आहे. आणि हे मी डॉक्टर व्हावं हे स्वप्न माझ्या ज्या आजी आहेत सुलभाताई प्रभाकर जठार यांच्या स्वप्नामुळे मी आज खरं तर या ठिकाणी आज पोहोचले आहे. आज माझ्या आजीचा चतुर्थ पुण्यस्मरण दिन आहे आणि आम्ही त्यानिमित्त प्रत्येक वर्षी आरोग्य शिबिर भरवत असतो. आणि ह्या वर्षी जे आरोग्य शिबिर भरवलं आहे त्याचं विशेष कारण म्हणजे माझं डॉक्टरचं जे शिक्षण आहे ते पूर्ण झालं आहे. आणि या शिबिरामध्ये आम्ही आज 250 पेशंटच्या जवळपास तपासणी केली आहे वेगवेगळ्या प्रकारची. आणि त्यामध्ये विशेष करून डोळ्यांचे जे पेशंट होते त्यांचा 150पर्यंतचे आपण पेशंट तपासले आहेत. आणि त्यामध्ये आपले जवळपास 50पेक्षा जास्त पेशंट हे मोतीबिंदूचे व डोळ्यांच्या वेगवेगळ्या ऑपरेशनसाठी भेटले आहेत. आणि या पेशंटसाठी आपण ससूनमध्ये ऑपरेशनची व्यवस्था केली आहे. आज आपण 30-35 पेशंट घेऊन जाणार आहेत आणि उरलेले पेशंट हे पुढच्या वेळेस म्हणजे शुक्रवारी जेव्हा पुन्हा गाडी येईल तेव्हा घेऊन जाणार आहेत. आणि हे जे ऑपरेशन वगैरे आहे ते सगळं मोफत केलं आहे. आणि विशेष उल्लेख करायचा म्हणजे माझ्या आजीचं जे स्वप्न होतं की माझी जी मोठी बहीण आहे ती प्रियंका, डॉक्टर प्रियंका शिरीष जठार आणि मी, आमच्या दोघांचं डॉक्टरकीचं शिक्षण ह्या आज पूर्ण झालेलं आहे. तर आमच्याकडून हां हां
आजीला विनम्र. चुप, गप रे बाळा, रडायचं नाही, आम्ही आहे की.
नमस्कार, मी प्रसाद जठार. माझ्या आजी स्वर्गवासी सुलभाताई जठार यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणार्थ Lions Club Leo Club of Junnar Shivneri यांनी खैरे हॉस्पिटल येथे, नारायणगाव खैरे हॉस्पिटल येथे महाआरोग्य शिबिर तसेच मोफत नेत्र तपासणी व नेत्रशस्त्रक्रिया असा उपक्रम घेतला आहे. ऑपरेशनमध्ये मोतीबिंदू, लासरू आणि डोळ्यातील पडदा याचं ऑपरेशन करणार आहोत आपण.